मी मनोज किशोर वाघमारे, राहणार सिद्धार्थनगर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या धाराशिव जिल्हा व सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वयंघोषित गोरक्षक फिरत असून हे यांना कुठल्याही पद्धतीचं शासनानं नेमणूक केलेली नसताना देखील हे गोरक्षक म्हणून फिरतात व सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास होत असून या गोरक्षकावर कार्यवाही करण्यासाठी मी आज धाराशिव जिल्हाधिकारी साहेब यांना माझं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
आपण काय निवेदन दिले?
मी निवेदन दिलेलं आहे की जे स्वयंघोषित गोरक्षक आहेत या गोरक्षकाची चौकशी व्हावी व गोशाळेची चौकशी व्हावी. आणि
आपण स्वतः गोशाळेत जाऊन काय चौकशी केली आहे का?
मी याच्या आधी सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातील अनेक गोशाळेत जाऊन भेट देऊन चौकशी केली असता जप्त केलेली जनावरे तिथे आढळून येत नाही. मी शिवशंकर गोस्वामी यांना सांगतो, जर तो कट्टर हिंदुत्ववादी असेल तर त्यानं माझ्याबरोबर डिबेटला बसावं. 20,000 जनावरांचा शिवशंकर गोस्वामींनी हिशेब द्यावा, अन्यथा शिवशंकर गोस्वामी हा हिंदू नसून त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी गोरक्षक म्हणून फिरत आहे.
याविषयी तुमचं पुढची मागणी काय असेल?
याविषयी माझी जिल्हाधिकारी साहेबांना, सोलापूर जिल्ह्यातील व धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेबांना एवढी मागणी असेल की आपण गोरक्षक व गोशाळेच्या चौकशी समित्या नेमाव्या व त्या पद्धतीनं चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे.